या सावलीची जणू सावली या मालिकेचा या ठिकाणी आपल्याला रिव्ह्यू पाहण्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Marathi Malika lover या चॅनलचं नाव आहे. असेच रिव्ह्यू नवनवीन अपडेट या चॅनल तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे ही सावली तिला जेव्हापासून कळतं की देवाला घरचं जेवण भेटत नाही, बिचारा पावभाजी वगैरे पावच खाऊन जगतो आहे आणि खूप आतुर आहे घराचं जेवण खाण्यासाठी, तर ती स्वतः या ठिकाणी देवासाठी डबा घेऊन जाताना दिसते आणि अक्षरशः त्याच्या देवाच्या डोळ्यात या ठिकाणी पाणी येतं की खरंच हे तू हे जेवण आणले, पहिल्यांदा एवढं जेवण मी पंचपक्वान्न बघतो आहे आणि thank you so much. तेव्हा मी तुझी बहीण आहे ना, तर मग तुझ्यासाठी एवढं करू शकते, मला शक्य असल्यास मी नेहमीच तुझ्यासाठी डबा आणेल, असं देवाभाऊला ती बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तेव्हा या ठिकाणी खरंच माझी जर आई असती ना तर असंच तिने जेवण बनवलं असतं. आता तू बहीण आहे, बहीण सेम तसंच जेवण बनवले, मला आईची खूप आठवण येते, सेम तशीच असते असं या ठिकाणी ते बोलताना दिसतं. आणि thank you so much, कोण कुठला मी आणि माझ्यासाठी तू एवढं सगळं करते. तेव्हा ही सावली या ठिकाणी बोलते की तुम्ही टेन्शन नाही घेऊ, मला शक्य असेल ना तर मी रोजच या ठिकाणी तुमच्यासाठी डबा पाठवत जाईल. तेव्हा नको नको, माझ्यामुळे उगाच तुला विनाकारण त्रास कशाला, त्याच्यामुळे तू काळजी करू नको. एक काम कर, तू हप्त्यातून एकदा या ठिकाणी मला डबा पाठवू शकते, म्हणजे कसं मला सवयही लागणार नाही आणि तुलाही जास्त त्रास होणार नाही, आणि पण त्या एक दिवसाची मी नक्की वाट बघेल, असं हा देवा सावलीला बोलताना दिसतो आणि खूप खुश होताना दिसतो, इमोशनल होऊन. आता मला कॉन्सन्ट्रेट करू दे, जेवू दे. आणि हा इथे जेवताना दिसतो. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या तिच्या भावाला भेटायला गेलेलं दिसतोय. काय झालं या ठिकाणी, काय चाललं आहे? तो काय नाही, सुट्टीवर मी आता सगळं सारंग कंपनीत सगळं लक्ष देतो ना, मला काही गरज नाही करायची. तेव्हा तू कितीही काही गोष्टी केल्या, आपलं सगळ्या गोष्टींची चर्चा आपण कितीही केली ना तर शेवटी फायनल डिसिजन हा सारंगच घेतो. तेव्हा हो, तो हुशार आहे, खूप चांगला आहे, त्याच्यामुळं त्याचा डिसिजन योग्य असतो. तर तो हा बोलताना आपल्याला दिसत आहे खूपच. आणि यानंतर ही ऐश्वर्या बोलते की तो आजकाल सलूनच्या बिझनेसमध्ये सुद्धा लक्ष टाकायला लागला आहे. अरे वा, खूप चांगली गोष्ट आहे, खरंच तो खूप टॅलेंटेड आहे, तुला या सगळ्या गोष्टींचा फायदा होईल. ABCD लहानपणी मी शिकवतो, पण त्याने डायरेक्ट आत्मसात करून घेतले होते. तेव्हा ही ऐश्वर्या बोलते, तुला सारंगाचा खूप राग येतो आहे का? तेव्हा नाही नाही, मला कशाला राग येईल, असं बोलून तो या ठिकाणी निघून जाताना दिसतो. परंतु ऐश्वर्या समजून जाते याला प्रचंड राग आलेला आहे, परंतु व्यक्त करत नाही. जसं हिच्या मनात काळबेर असतं तसं या दादाच्या पण या ठिकाणी मनात काळबेर असतं, पण किती दिवस अजून आपण लपून ठेवणार आहे, मला तुझी कधीतरी गरज लागणारच आहे, असं ती विचार करताना ऐश्वर्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि ते हा देव मग पोलीस स्टेशनच्या बाहेर सावलीला या ठिकाणी सोडायला येते दिसतोय.
सिस्टर, तू काळजी करू नको, तुला कधीही केव्हाही या ठिकाणी माझी गरज पडली, माझी आठवण आली तर या पोलीस स्टेशनला बिनधास्त येत जा, काळजी करायची नाही. तेव्हा ती ठीक आहे बोलते. तेवढ्यात हा हवालदार फोन घेऊन येतो. हा बघा काय बोलतोय, नुसता रडतोय. तेव्हा काय, हॅलो, हा काय झालं, एक काम कर, माधवी जी काही गोष्ट बोलेल, ज्या काही गोष्टी बोलेल ते बिलकुल सगळ्या गोष्टी करायच्या, बाकी काही करायचं नाही. आणि मग तो हवालदाराला फोन देतो, अरे रडू नको रे, त्या सरने सांगितलं तसं कर. तेव्हा हे सगळं काय होतं असं सावली बोलते, काय नाही, मी पोलीस स्टेशनमध्ये जर काम करत असेल ना तर मी पार्ट टाईम ॲडव्हर्टायझर आहे, लव गुरु आहे. म्हणजे मला कळलं नाही, काय नाही, कोणाच्या लव प्रॉब्लेम्समध्ये जर काही झोल असेल ना तर मी त्यांची मदत करतो, प्रॉब्लेम सॉल्व करतो. म्हणजे अजूनही कळलं नाही बोलते. तेव्हा या ठिकाणी बोलतो की जर या ठिकाणी कोणाच्या प्रेमामध्ये कोणत्या गोष्टीमध्ये जर प्रॉब्लेम असतील ना तर मी त्या ठिकाणी त्यांना इमोशनल सपोर्ट करतो, त्यांना हेल्प करतो. आणि मग ही विचार करते, तुला काय प्रॉब्लेम आहे का असा? देवा बोलतो सुद्धा, तेव्हा काय नाही. नंतर बोलते, जर एखाद्या राजाचं एखाद्या राणीचं राजाच्या विरुद्ध लग्न झालं असेल, तो त्याकडे बघतही नसेल, पण हळूहळू तो त्याची या ठिकाणी काळजी घेत असेल, तर त्याच्या मनात नक्की काय गोष्टी चालू आहे हे कसं काय जाणून घ्यायचं, तो त्याच्यावर प्रेम करतो का नाही हे कसं काय जाणून घ्यायचं हे तिला कळत नाही, असं तो बोलताना दिसतो. आणि मग या ठिकाणी हा सगळं ऐकून यावर थोडंसं पुढे बोलतो इकडे की, आणि मग या ठिकाणी मग त्या राणीने काय करायला हवं, परत या ठिकाणी देवाला विचारतो, एक काम करायचं, तिला सांग त्याच्याशी मैत्री कर, कारण प्रेमाची सुरुवात ही मैत्रीणच होते. एकदा का मैत्री झाली की बाकीच्या सगळ्या गोष्टी हळूहळू ऑटोमॅटिक होतील असं ते सल्ला देताना दिसतो. आणि ती मग त्या ठिकाणी खुश होऊन निघून जाताना दिसते. या देवाला कळून चुकलं असतं की ही त्याच्याबद्दलच बोलते. आणि इथे तेवढ्यात गाडी घेऊन इथे सारंग आलेला असतो. अरे दोस्त, हा याचा मित्र चांगला निघाला असतो, चल आपण आतमध्ये जाऊन बोलूया, कसं आहेस तू, ठीक आहे, माझं एक खूप अर्जंट काम होतं. तेव्हा हो काम होईलच, हवालदाराला सांगतो स्पेशालिटी माझ्या मित्रासाठी आण. आणि मग या ठिकाणी तो इमोशनल होताना दिसतो. तेव्हा हा या ठिकाणी हवालदार बोलतो, नो इमोशनल ड्युटीवर. तेव्हा सकाळी माझी बहीण भेटली, तिने इमोशनल केलं आणि आता माझा जीवलग यार भेटला आहे. तेव्हा ऐक ना, मला खूप महत्त्वाचं काम होतं, हां कोणाविरुद्ध कंप्लीट करायची, काय करायचं सांग. तेव्हा तो फोटो येतो, मला तुझं खरंच चांगलं आवडतं, तू एथिक्स वगैरे सगळ्या गोष्टी बिलकुल पाळलेल्या नाही, मित्रासाठी काही करू शकतो आणि सगळ्या गोष्टी कॅज्युअल घेतो. अरे तुझ्यासाठी काही होईल, तुझ्यासारखा मित्र असल्यानंतर मला कोणत्या गोष्टीची गरज आहे का, असं बोलून तो हवालदाराला ते सगळं डिटेल देतो. ह्या सगळ्या गोष्टींची डिटेल काढ आणि तू थोडं पुढं कामाला लाग. आणि हा सगळ्या डिटेल्स गोष्टी या ठिकाणी काढून घेताना आपल्याला या सारंगकडून दिसतोय. आणि मग तो तुझं काम होऊन जाईल, तू काळजी करू नको असं बोलून तो सारंग निघताना दिसतो. अरे फॉर्मॅलिटी नको, एक काम कर, पहिलं तू चहा पी आणि मग तू जा, आपण गप्पा मारून सोडतो तुला. आणि यानंतर दुसरीकडे इथे ही सावली असते, इथे टेबलवर बसलेली भाजी निवडत. तेव्हा ती विचार करते आता मैत्री काय असते, कशी सुरुवात करायची. तेव्हा अमृता या ठिकाणी येताना दिसते, काय झालं तुझ्या मनात काय आहे? तेव्हा ती काय नाही काय नाही बोलते. तेव्हा तुझ्या सगळ्यात जवळचे कोण आहे असं ती विचारते. तेव्हा तुम्ही मग जसे मी जवळ तसं तू पण माझ्या जवळची मला दिसते या ठिकाणी. तू काय विचार करते, काय झाले ते सांग. तेव्हा काय नाही, मैत्री कशी असते, कोणाकडून मागून मिळते का? तेव्हा का असं काय नाही, म्हणजे सारंगच्या मैत्रीविषयी तुझ्या चर्चा चालू आहे का, असं ती बोलताना दिसते. तेव्हा हो, लहानपणापासून माझी कोणी मैत्री केलीच नाही, मैत्रीण होत्या पण तेवढ्या पुरत्या होत्या आणि मला सगळेजण डबल बॅटरी या ठिकाणी चिडवायचे आणि स्कूलमध्ये आजूबाजूला बसले तरी कामापुरत्या मैत्रिणी. आणि इथे ती बोलते, एक काम करताना तू डायरेक्ट सारंग भेटला की त्याला बोल माझ्याशी तुम्ही मैत्री कराल का? तेव्हा हो असं ते हो बोलतील का, मैत्री देतील का? का नाही देणार, तू खरंच खूप चांगली मुलगी आहे आणि तू खूप स्पेशल आहे, त्याच्यामुळे तू आता एक काम कर, आज रात्री ना सारंग खूप उशीर येणार आहे, तेव्हा सगळेजण इथे नक्कीच झोपलेले असतील, तेव्हा तू नक्कीच विचारू शकते. तेव्हा मी ही त्याच गोष्टीचा विचार करते, जागी राहते आणि सारंग येतो आणि तेवढं सावली पण येते. तेव्हा तू अजून झोपली नाही का? नाही, तुमच्याच वाट बघते, तुम्ही जेवलं नसेल ना, चला या ठिकाणी जेवायला वाढतो. तेव्हा नाही, माझं पोट भरले, मला नको जेवायला, असं तो बोलून जाताना दिसतो. असं नाही, जेवलं नाही ना तर आतड्याला आतडं चिकटतं असं तोही बोलताना दिसते. तेव्हा हे तो अजूनही ऐकते का, विचार करते का? तेव्हा नाही, जर हे सगळं बोलून जर जेवणार असेल तर काय हरकत आहे मानायला, आणि हेल्थ इम्पॉर्टंट, ठीक आहे चल मला जेवायला वाढ, असं ते बोलताना या ठिकाणी तो तिला दिसतो. आणि ती बघते तर तीनच चपात्या असतात, मला लवकर पीठ मळायला हवं असं ती विचार करून निघते. तेव्हा हा सारंग बोलतो, तीन चपात्या मला खूप झाल्या, उगाच पीठ वगैरे मळू नको. तर यांना हे माझ्या मनातलं ऐकू येतं का, असं ती या ठिकाणी आपल्याला विचार करताना दिसते. आणि आता बहुतेक हे पाणी मागेल आणि तेवढ्यात हा सारंग पाणीसुद्धा मागताना दिसतोय आणि पुढे बऱ्याच गोष्टी तो या ठिकाणी बोलताना दिसतोय. त्यानंतर या सावलीची धडपड असते, यांना आता विचारू का मैत्रीचा, नंतर विचारू का, हेच विचार चालू असतात. त्यानंतर ते विचारतसुद्धा दुसऱ्या गोष्ट की तुम्हाला काय सगळ्या गोष्टी माझ्या मनातल्या आधीच ऐकू जातात का, असे ते प्रश्न विचारताना सारंगला या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर सारंग बोलतो, इकडे ये बस, माझ्यासोबत जेव. नाही नाही, कोणतरी बघेल, मनातल्या मनात ही सावली या ठिकाणी बोलताना दिसते. तेव्हा ही बोलते, कोण नाही बघत, कोणी बघितलं तर मी समजेल. ही घाबरताना दिसते, हिला माझ्या मनातलं कसं काय कळताना दिसते. तेव्हा ही बसते, मैत्रीविषयी बोलू का विचारू का असं ती विचार करताना दिसते. तेवढ्यात सारंग बोलतो, सावली अशी तू कोणाशी मैत्री वगैरे केली का? तेव्हा ते अजूनच घाबरताना दिसते, ह्यानं सगळं माझ्या मनातलं कसं काय कळतंय? तेव्हा काय विचारतोय ती नाही नाही हो बोलते. चला तुम्ही जेव्हा मी निघते असं ती पळताना या ठिकाणी दिसते. अरे काय झालं? तेव्हा सावली म्हणते, मनातल्या मनात बिलकुल विचार करू नको, शांत बस, नाही तर सगळा काही गोंधळ होईल, असंही मनात या ठिकाणी सावली विचार करताना दिसते. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे नवीन नवीन रूल पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.